ज्या रूपे सागरत्मजा समजली ते रूप ध्यानी वसो. ज्या पादे फनिया काळिया स्पर्शिला तो पाद भाळी ठसो. ज्या हस्ते गिरी गोड धनुश्रीला तो हस्त माथा वसो, तो हस्त माथा वसो. श्रीकृष्ण महाराज की जय. परमपूज्य परमहंस ई श्री भाईदेवमुनी बाबा, तसेच या सत्संगासाठी आणि श्रीकृष्णाष्टमी आज आहे या निमित्त आलेले साधुसंत आणि जमलेले उपासक बंधू भगिनींनो, आज आपण आज आज आपला हे तिसऱ्या दिवसाचं पाचवं सत्र आपण या ठिकाणी हे ज्ञान अमृत आपण ग्रहण करत आहोत. तर आज श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्णाचा जन्म हा व श्रावण वद्य अष्टमी रोहिणी नक्षत्री मध्यरात्री श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे. अवतार दिन अवतारलेला आहे श्रीकृष्ण महाराज. आणि यांच्या आईचं नाव वसुदेव आणि वडिलांचं नाव आपलं आईचं नाव देवकी आणि वडिलांचं नाव वसुदेव. अशा या परब्रह्म परमेश्वर अवतार श्रीकृष्णाचा जन्म कारागृहात झाला. कारागृहात झाला आणि तिथं चतुर्भुज दर्शन आपल्या मातेला दिलं आणि तिथून त्यांनी वसुदेव त्यांना गो म्हणजे गोकुळात घेऊन आले. हे आपल्याला इथभूत माहिती आहे. हा जो अवतार झाला हा परब्रह्म परमेश्वर अवतार श्रीकृष्ण महाराज, आणि यांनी अनेक लीळा केल्या गोकुळामध्ये आणि त्या विज्ञान शक्तीचं कार्य त्या बारा वर्षापर्यंत केलं. आणि ज्यावेळेस मथुरेत आले त्यावेळेस कंसवधानंतर ज्ञानशक्ती स्वीकारली, कारण ज्ञानाला अधिकार हा बारा वर्षानंतर येतो. तेच श्रीकृष्ण महाराजांनी त्या ठिकाणी कंसवधानंतर ज्ञानशक्ती स्वीकारली आणि त्या ठिकाणी जो प्रधान होता कंसाचा उद्धव, ते खांबाआड लपले कंसाला मारल्यानंतर. तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात खांबाआड कोण आहेत? ते म्हणते जिजा मी कंसाचा प्रधान. त्यावेळेस श्रीकृष्ण महाराज म्हणतात तुम्ही आजपर्यंत कंसाचे प्रधान होते, आज आता इथून पुढे तुमच्या आम तुम्ही आमचे प्रधान. इतक्याने त्यांना प्रेमशक्तीचा स्वीकार झाला आणि चौ चार कलिकेचे प्रेम त्या ठिकाणी भगवंतांनी त्यांना दिलं. आणि अशा प्रकारे भगवंत पुढे मथुरेत ची व्यवस्था लावून उग्रसेनाला बसवून पुढे त्यांनी द्वारकेकडे आले. तर असो श्रीकृष्ण महाराजाचा जन्म हा कशासाठी झालेला आहे? कारण भगवद्गीतेचा जन्म हा कुरुक्षेत्रावर झाला. ज्यावेळेस कौरव पांडव आमने सामने युद्ध अस चालू असताना अर्जुनाची स्थिती म्हणजे गांडीव धनुष्य ठेवून हातबल झाला की सारे नातेवाईक समोर आहेत आणि यांना मारून मी राज्य भोगण्यापेक्षा संन्यास घेतलेला बरा. जेव्हा श्रीकृष्ण म्हणतो की तू एवढा गांडीव धनुष्य अर्जुन आणि तुला अशा वेळेस दुर्बुद्धी कशी काय सुचली?
त्यावेळेस हे तुझं वागणं बरोबर नाही. आणि मग त्याला क्षत्रियाचा धर्म काय आहे ते आपल्या सांगितलं की चार क्ष क्षत्रियाचा धर्म जो आहे तू तो धर्म तू आचर, कारण स्वधर्म निधर्म श्रेय परधर्म भयावह, म्हणजे स्वधर्म हा कधीही श्रेयस्कर असतो आणि परधर्म हा भयावह असतो, म्हणजे तो आपल्याला मुक्तीकडे नेणारा नसतो, हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे त्या ठिकाणी. आणि भगवंतांनी गीता सांगितली, पण गीता खरोखर आपल्याला समजली का हेही समजणं महत्त्वाचं, कारण सर्व संप्रदाय भगवद्गीतेचा अभ्यास करतात, भगवद्गीतेवर बोलतात. आजपर्यंत कमीत कमी नाही म्हणलं तरी शंभरच्या वर टीका आज भगवद्गीतेवर आहेत, पण आपण खरंच त्या तत्त्वज्ञानापर्यंत पोहोचलो का? ते ज्ञान श्री चक्रस्वामींनी आज मेहकर येथे गोकुळाष्टमी साजरी करताना तो अवतार तिथं त्यांनी रूप दाखवलं, विश्वरूप दाखवलं. बाबा ते आपल्या उलगडा करतीलच त्याबद्दल, पण तोच अवतार आज म्हणजे तो अवतार दिन आपण साजरा करतोय. तर श्री कृष्ण महाराजांनी अर्जुनाला सांगितलेली ती गीता आपल्याला कितपत समजली? कारण गीतेत काय सांगितलेलं आहे की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशिते ज्ञानम ज्ञानिनम तत्वदर्शिनम. म्हणजे जे ज्ञान आहे तुम्ही जे नम्रतापूर्वक विनम्रतापूर्वक जाणीव आणि आपल्याला खरंच ते त्याचे चाड असेल त्या ज्ञानाची आणि खरंच ईश्वर अवतार आपल्याला जर तत्त्वज्ञान आपल्याला समजायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला लागतं नम्रता, विनम्रता. जी आपले ज्ञानी संत महंत असतात त्यांना विनम्रतापूर्वक आपण ते ज्ञान विचारावं, तेव्हा ते आपल्याला ज्ञान ते प्रणवतं. तसंच हे ज्ञान आपल्याला प्रणवतं. तर मग आपण ही आपण जर तत्त्व जर पाहिलं तर ही सृष्टी कशी निर्माण झाली, का झाली आणि कशासाठी झाली, आणि आपण जन्माला आलो, आपण मनुष्यवेशात आलो, आपण या मनुष्यवेशात आल्या अशा आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण कुठून आलो आणि आल्यानंतर काय करायचं आणि गेल्यानंतर आपण कुठं जाणार आहोत, या प्रश्नाची उत्तर आपण कधी शोधण्याचा प्रयत्न आपण आजपर्यंत केलेला नाही. परंतु तो केला पाहिजे, कारण जो जिज्ञासू असतो त्या जिज्ञासू माणसाने प्रश्नाचं उत्तर शोधलं पाहिजे आणि शास्त्रानुसार त्याचं उत्तर जरूर त्याला शोधतं, पण तेपर्यंत तो ज्ञानी एखादा अधिकरण असतं, ज्ञानियाजवळ बसून त्यांना ते प्रश्न विचारून आपल्या प्रश्नाचे शंकाचं निरसन करून ते आपण केलं पाहिजे. कारण अर्जुनानं काय केलं भगवद्गीतेत इतक्या प्रश्न विचारले, इतके प्रश्न विचारले की भगवंत आमचे श्री चक्रस्वामी म्हणतात, श्रीकृष्ण अवतार श्री चक्रस्वामी म्हणतात, पुस्तीय अर्जुनाच्या युक्ती श्रीकृष्ण चक्रवर्तीशीच परिहरिती. म्हणजे अर्जुनाचे एवढे काही प्रश्न होते की तो श्रीकृष्ण अवतार जो स्वयंभू अवतार आहे, परब्रह्म परमेश्वर अवतार, तो अवतारच त्याच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत होतं, दुसरं कोणतंही त्याच्या प्रश्नाचं उत्तर देणारं या पृथ्वीतलावर नव्हतं, कारण देवता लोकही त्याचं उत्तर देऊ शकत नव्हते, असे ते प्रश्न होते. आणि एक प्रश्न झाला की दुसरा प्रश्न तयार होता, पण ती पर आणि आवर वाणी जी होती श्रीकृष्णाची, त्या वाणीनं त्या अर्जुनाचे प्रश्न मिटले आणि अकराव्या याच्यात त्याला दर्शन दिलं. मयाध्यक्षेन प्रकृती सुहिते सुचराचरम हेतू नाणेने कोणतेही जगद्वी परिवर्तनते. म्हणजे माझ्या अध्यक्षतेखाली म्हणजे माझ्या म्हणजे श्रीकृष्ण परब्रह्म परमेश्वराच्या अध्यक्षतेखाली माया ही सृष्टी सर्व निर्माण करते आणि माया ह्या सृष्टीचा व्यापार चालवते. ती व्यापार कशी चालवती? एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता, या देवतेच्या देवतेवर त्या मायेचं नियंत्रण आहे आणि ती नियंत्रण व्यवस्था या मायेने लावली. जशी आपली राज्यघटना आहे, राज्यघटनेप्रमाणे आपला कारभार चालतो. पंतप्रधान या देशाचा कारभार पाहतो. पंतप्रधान म्हणजे चैतन्य माया आणि राष्ट्रपती म्हणजे परमेश्वर. बाकी कॅबिनेट, राज्यमंत्री, हे मंत्री जे हे देवता लोक, एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता. म्हणजे हा हा जो संप्रदाय आहे हा काही देवतेच्या व्यतिरिक्त नाही आहे, हाही त्यात आहे. हेच आपण प्रथम समजून घेतलं पाहिजे. पण जीवतत्व काय आहे, देवता तत्व काय आहे, प्रपंच तत्व काय आणि ईश्वर तत्व काय आहे, हे चार तत्व जर आपण समजून घेतले तर मला वाटत नाही या पृथ्वीतलावर याच्या व्यतिरिक्त दुसरं काही ज्ञान असेल असं. कारण या हे चार तत्वामध्येच सर्व सृष्टीचा पूर्ण अखंड ब्रह्मांडाचं ज्ञान आलेलं आहे आणि ते आपण शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण भगवंत काय म्हणतात की इकडं स्वामी म्हणतात की या अवतारांनी तेच ज्ञान मराठीतून सांगितलं. जसं सशिक रक्षणची लीळा आहे, आपण सगळ्याला ज्ञात आहे आणि तिथं स्वामींनी प्रथम सूत्र वापरलेलं आहे. कारण तर सशाचं रक्षण का जेव्हा जेव्हा पारधी मागं लागले त्या सशाच्या, सशाला पळत होता मागं कुत्रे, त्याच्या मागं पारधी, ससा आपला प्राण वाचवण्यासाठी पळत होता आणि त्याला इथं स म्हणजे कोण दिसलं तर स्वामी दिसले की स्वामी आपलं रक्षण करू शकतात. तो स्वामीकडे त्यांना धाव घेतली आणि स्वामींनी जाणू आपली म्हणजे मांडी वर केली आणि त्या ठिकाणी तो स्वामीचं मोहक रूप श्रीमूर्ती पाहू लागला. तिथं कुत्रे आले, नंतर पारधी आले. पारधी म्हणतात, जीजी हा ससा आमचा पैजेचा आहे, हा तुम्ही सोडवावा. स्वामी म्हणतात म्हणजे सोडवा, तो आमचा आम्हाला द्या. स्वामी म्हणतात येतं शरण आले काही मरण असे, म्हणजे आम्हाला जो शरण येतो त्याला मरण नाही आहे. आणि ते पारधी म्हणतात जीजी हा ससा आपल्याजवळ असू द्यावा, आम्ही आपलं येतो. स्वामी त्यांना थांबा म्हणतात आणि त्यांना निरूपण करतात की हा जो ससा आहे हा म्हणजे ग रानातलं गवत खातो, झऱ्याचं निर्मळ पाणी पितो, कोणाला उपद्रव करत नाही, तुम्ही याची हिंसा का बरं करता? हिंसा पाप, पापातो नर्क, असं त्या ठिकाणी हिंसा कसा अधर्म आहे हा स्वामींनी त्या ठिकाणी सांगितला. आणि श्रीकृष्णांनी सुद्धा आपल्याला भगवद्गीतेत हिंसा अधर्म आहे हे पण आपल्याला सांगितलेलं आहे. दोन्ही अवताराचं म्हणजे ज्ञान सारखंच आहे हे त्यातून त्यांनी दाखवलेलं आहे. इकडं स्वामी म्हणतात येथे शरणाले काही मरण असे, आणि इकडं द्वापा गीतेमध्ये भगवंत म्हणतात की अब्रह्मा भुवना लोक पुनरातीन अर्जुन मामुपेत्य ते कौंतेयम पुनर्जन्म न विद्यते. म्हणजे तुम्ही कोणत्याही देवतेची भक्ती केली, एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवतेची जरी भक्ती केली, तुम्ही चैतन्य मायाच्या फळ म्हणजे कर्मभूमीपासून तर चैतन्य मायाच्या फळापर्यंत जरी पोहोचले तरी तिथून पतन आहे. अब्रह्मा भुवना लोक पुनरातीन अर्जुन म्हणजे अब्रह्मा भुवनापर्यंत जरी तुम्ही पोहोचले त्या पदाला, तिथला तुमचा पुण्याचा साठा संपला की तुम्हाला परत मृत्यूलोकी परत येणंही येणं आहे आणि चौऱ्याऐंशी लक्ष योनीत तुम्हाला जाणंही जाणं आहे. कारण का इकडे तुकाराम महाराजसुद्धा म्हणतात की आपली सभेची सरिती पुण्याची आणि येऊ लागो ती माघारी, म्हणजे तुमचं पुण्याचा साठा संपला की तुम्हाला माघारी येणं आहे. आणि त्याच्यापुढं भगवंत म्हणतात की अब्रह्म भुवना लोकतो लोको पुनर्तीनो अर्जुन. याच्या पुढचा खालच्या श्लोकामध्ये भगवंत म्हणतात मामुपेत्य ते कौंतेयम पुनर्जन्म न विद्यते. म्हणजे माझी भक्ती केल्यानंतर परत या जन्म मरणाला यायचं काहीच काम नाही, कारण तो मोक त्याचा मोक्षप्राप्ती ईश्वर प्राप्ती होते. आणि तेच चक्रस्वामी आम्हाला या एका येतशिनाल्या मिळाशे या सूत्रातून दाखवून देतात. एवढं म्हणजे गहन तत्त्वज्ञान आहे आणि या गहन तत्त्वज्ञानाचा खरोखर आपण अभ्यास केला पाहिजे, कारण मनुष्ययोनीत आपण आलेलो आहोत आणि या नरदेहात आलो येऊन जर आपण जर सार्थक नाही केलं, कारण ईश्वराचा उद्देश काय, सृष्टी मागणं, सृष्टी निर्माण करण्याचं गमक जर आपल्याला नाही समजलं तर आपला जन्म हा व्यर्थ गेला म्हणून समजा. कारण का की बरेच समजा आपण म्हणतो की एखादी जर समजा गाईला वासरू झालं ती वाहन जाती, तशी आपली सृष्टी ही म्हणजे गेली समजा समजा या अर्थानं आपण अभ्यास केला पाहिजे. आणि गीता तत्व काय आहे, ईश्वर तत्व काय आहे आपण समजून घेतलं पाहिजे. जे आपले असे अधिकरणं असतात, भाईदुमनी बाबा असतील, आणखी बाबा असतील, परमार्गात जो आपण ते ज्ञान आत्मसात केलं पाहिजे आणि ते दाखवण्याचा प्रयत्न, कारण गुरु करतात, कारण अन्य संप्रदाय श्लोक आहे गुरुर्विष्णा गुरु ब्रह्म गुरुर्विष्णू गुरु ब्रह्मा गुरुदेव महेश्वरा, हा श्लोक नाही. कारण असं जर प्रत्येक गुरु जर आपण जर परमेश्वर जर मानलं तर पृथ्वी तलावर अनेक परब्रह्म परमेश्वर तयार होतील. कारण आमचं ज्ञान, आपण हे ज्ञान काय सांगतं की जेने दाखविले आनंद कंदा तो उपकार न मज फिटे कदा आनंद कंदा तुझी फिली. म्हणजे ज्या अधिकरणानं, ज्या ज्ञानियानं ईश्वर तत् ज्ञान ब्रह्मविद्याशास्त्र ज्यांच्याजवळ आहे त्या ज्ञानानं जे आपल्याला ईश्वर दाखवला का त्यांचे उपकार आपण फेडू शकत नाही ना, कोणत्याच यांना आपण फेडू शकत नाही. त्यांचे अनंत उपकार आहे की त्या अधिकरणानं, त्या परा ईश्वरानं त्या परावाचा मिश्र करून आपल्याला ईश्वर अवतार दाखवला, आपल्याला गुरुकडून नाम दिले, पाच नाम आपण घेतले, त्या नामाचं स्मरण करून आपला हा जन्म आपला त्या ईश्वराच्या चरणी लावणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मी आपलं कारण पुढं बाबांना बोलणं आहे, त्यामुळं मी थोडक्यात आपले दोन शब्द मांडले. काही चुकलं असेल तर माझं मला वापस द्या, जे योग्य असेल ते घ्या. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. दंड.